आपल्यासोबत माननीय श्री दीपक बोराडे यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला गावागावातील महिला बघा कशा पद्धतीनं भाजी भाकरी या ठिकाणी पुरवत आहेत आपले जे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत ते अर्धपोटे आहेत उपाश्य आहेत आणि त्यांच्या जेवणाची सोय व्हावी या उद्देशाने या सगळ्या मायमवल्यांनी आपल्या गावातून या भाकरी गोळा करून आणलेल्या आहेत घरटी एक दोन एक दोन भाकरी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हळूहळू हे आंदोलन जे आहे ते वाढत चाललेलं आहे व्यापक रूप धारण करत आहे आणि या आंदोलनानं उग्र रूप धारण करू नये याची काळजी सरकारनं घ्यावी या माय ज्या आहेत सकाळपासून या स्वयंपाकामध्ये व्यस्त होत्या आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात मावशी कुठून आण आम्ही घोन आलो बरं बरं बर सगळ्या भाकरी तुम्ही गोळा करून आणल्यात कशा पद्धतीने आणल्या सांगा जरा काय सांगितलं बायकांना आरक्षण साठी तिथं बसलेले त्यांच्यामुळे तुमचं ताई नाव सांगा सुमन गजन गाव चिंचोलीवाडी चिंचोलीवाडीहून आलेले मावशी दीपक भाऊ उपोषणाला बसले आहेत आणि तुम्ही जे इथले आंदोलन करते ते आमरण उपोषण करते दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देत आहेत आणि त्यांच्या जेवणा खाण्याची सोय व्हावी म्हणून तुम्ही भाकरी गोळा करून आणलेल्या काय सांगाल आरक्षण भेटायलाच पाहिजे आरक्षण भेटायला पाहिजे त्यांची दखल घ्यायला पाहिजे सरकारनी सरकार काय धोती गेले का दाखवायचे सरकार पाच दिवस झालं बसलेले का सहा दिवस झालं तरी बी ते काही दखल घ्यायला गेले तर सरकारला कवा जाग यायची आता येणारे चो चोवीस तारखेला मोर्चा निघणार आहे डबल बघू आता आम्ही काय होईन तर हा तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यात शालेय देखील या ठिकाणी भाकरी घेऊन आले काय सांगशील बेटा एस टी आरक्षण मिळायलाच पाहिजे मावशी काय सांगाल दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत जी आहे ते ढासळलेले आहे त्यांची प्रकृती बिघडलेली आहे काल मंडप उडून गेला छत ओढून गेला काय सांगाल मिळालाच पाहिजे भाकरी आणताना काय वाटलं तुम्हाला या ठिकाणी काय भाकरी काय म्हणून घेऊन आला भाकरी लोकांमुळे सगळ्या त्यांच्या शेवेसाठी लोक इथं सगळे उपस्थित त्यांच्यामुळं सगळे लोक शेवाला बसलेले त्यांच्या त्यांच्यामुळं सगळ्यांच्या जेवणाखान्याची सोय व्हावी या उद्देशानं सगळ्याच कार्यकर्त्यांच्याकडं हॉटेलला जाण्याची ऐकत असते असं नाही आहे म्हणून जे बाहेरून आलेले कार्यकर्ते त्यांच्या जेवणाखान्याची सोय व्हावी म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी शंभर वर्षाची देखील या ठिकाणी जेवण घेऊन आलेले त्यांना जर आवाज कमी करायचा

बघ भाऊ उपाशी आहे भाऊची तब्येत बिघडल्या हा आजीचं म्हणणं एवढंच आहे जास्त बोलता येत नाही शंभर वय असल्याचं सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सांगत आहेत आणि अशा पद्धतीने ते जेवण घेऊन आलेले आहेत या सर्वांना महाराष्ट्रातील सकल समाज बांधवांच्या वतीनं मी धन्यवाद देतो त्यांना मानाचा पिवळा जय मल्हार करतो आता ज्या ठिकाणी कार्यकर्ते ज्या ठिकाणी कार्यकर्ते जेवण करतायत त्यांना या भाकरी आहे भारी

ચપડર ઠેવલા લાવ અંબાજાર ઓ 가े खाना र ा ज